चला तर आज आपण बनवूयात एकदम भन्नाट आणि एकदम जबरदस्त चवीचा असा chicken kheema pav recipe. Recipe बनवायला खूप साधी सोपी आहे. सगळ्यात पहिल्यांदा इकडे मी अर्धी वाटी एवढं ताजं दही घेतलं आहे, तर ते दही आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. आता इकडे आपल्याला ताज्या दह्याचाच वापर करायचा आहे, आंबट दही इकडे वापरायचं नाही. आता हे दही व्यवस्थित असं फेटून झालं आहे, याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इकडे मी दीड छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातले, अर्धा छोटा चमचा लाल तिखट घालायचं आहे, एक छोटा चमचा धणा पावडर, एक छोटा चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर, अर्धा छोटा चमचा गरम मसाला, पाव छोटा चमचा हळद आणि इकडे मी अर्धे छोटा चमचा काळी मिरी पावडर घातले, एक छोटा चमचा कसुरी मेथी घालायचे. आता हे सगळे मसाले या दह्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. हे सगळे या दह्यामध्ये छान असे एकजीव करून हे दही आपल्याला फेटून घ्यायचे. तर आता इकडे बघू शकता हे सगळे मसाले या दह्यामध्ये छान असे फेटले गेलेत, मिक्स झालेत. तर गॅसवर मी एक कढई ठेवली, याच्यामध्ये तीन ते चार मोठे चमचे तेल घातले. आता इकडे आपल्याला तेलाचा वापर थोडासा जास्तच करायचा आहे. इकडे मी अर्धा चमचा बटर घातले, तुमच्याकडे जर बटर असेल तर नक्की बटर वापरा इकडे. आता इकडे मी आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट याच्यामध्ये घातले. तर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक हिरवी मिरची, तर अशी याची मी पेस्ट तयार करून घेतली आणि ती पेस्ट आपल्याला इकडे वापरायची आहे. आता ही पेस्ट तेलावर चांगली अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता इकडे मी दोन मध्यम साईजचे कांदे एकदम बारीक चिरून घेतले, तर ते कांदे इकडे घालायचे. आता हा कांदा आपल्याला एकदम सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर एक चार ते पाच मिनिटांमध्येच हा कांदा चांगला असा सोनेरी रंगाचा परतला गेलाय. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. तर तीन मध्यम साईजचे लालबुंद असे टोमॅटो मिक्सरमधून असे बारीक त्याची पेस्ट तयार करून घेतली, तर ती पेस्ट आपल्याला इकडे वापरायची आहे. हवं असेल तर तुम्ही एकदम बारीक चिरून इकडे टोमॅटो घातला तरीसुद्धा चालेल. तर आता हा कांदा टोमॅटो आपल्याला चांगला मऊसूद असा शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी इकडे मी याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे. आता हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत याच्यातून तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा कांदा टोमॅटो चांगला असा परतून घ्यायचा आहे. तर आता इकडे तुम्ही बघू शकता आपल्या कांदा टोमॅटोतून व्यवस्थित असं तेल निघायला लागलंय. तर आता इकडे आपल्याला मसाले घातलेलं जे दही होतं तर ते दही इकडे घालायचं आहे. आता इकडे हे आपण दही वापरतोय, त्याच्यामुळे फुल गॅसवर आपल्याला हे दही सतत फेटत या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत याच्यातून परत एकदा तेल सुटत नाही तोपर्यंत हे मिक्स करत राहायचं आहे असंच.
दही आहे ना थोडंसं फाटण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला हे सतत असं हलवत तेल सुटेपर्यंत असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे आपल्याला खिमा घालायचा आहे, तर इकडे मी पाव किलो एवढा खिमा याच्यामध्ये घातला आहे. इकडे मी बोनलेस चिकन आणलं होतं, स्वच्छ धुवून त्याचे एकदम बारीक असे पीस करून ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे आणि असा त्याचा खिमा तयार करून घेतला आहे. जर तुम्हाला रेडीमेड खिमा मिळाला तर तो वापरला तरीसुद्धा चालेल. आता इकडे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मीठसुद्धा आपल्याला या खिम्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे मी दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं आहे. याच्यामध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी घालायचं नाही. तर आता इकडे मी एक ग्लास एवढं पाणी याच्यामध्ये घालणार आहे, कारण चिकनलासुद्धा परत स्वतःचं असं पाणी सुटतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालायची गरज नाही. आणि इकडे बोनलेस चिकन वापरतोय, त्याच्यामुळे याला शिजायलासुद्धा खूप वेळ लागत नाही. तर आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीमध्ये दही आपण ठेवलं होतं मसालेवालं, तर त्या वाटीमध्ये सुद्धा थोडंसं पाणी घेऊन ते पाणी याच्यामध्ये घालायचं आहे, कारण याच्यामध्ये मेन म्हणजे त्या मसाल्यांची चव खूप छान अशी असते, तर ते आपल्याला वाया नाही घालवायचं. तर आता इकडे आपल्याला बारीक गॅस करून झाकण ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं हा खिमा शिजवून घ्यायचा आहे. आता इकडे बघू शकता बरोबर वीस मिनटं झालेत आणि आपला खिमा चांगला असा शिजला गेला आहे. आता जर तुम्हाला या खिम्यामध्ये जर ग्रेव्ही नको असेल तर तुम्ही हे सगळं पाणी आटवलं तरीसुद्धा चालेल. तर आता याच्यामध्ये मी अर्धा छोटा चमचा एवढा गरम मसाला घातला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घातली. तर आता हा चिकन खिमा आपल्याला पावाबरोबर खायचा आहे, तर त्याच्यामुळे मी इकडे याच्यामध्ये थोडीशी ग्रेव्ही ठेवली. जर तुम्हाला ग्रेव्ही नको असेल तर याच्यातलं संपूर्ण पाणी तुम्ही आटवलं तरीसुद्धा चालेल. तर आता इकडे आपला मस्त असा चमचमीत खिमा पाव तयार झाला आहे. तर आता आपण हा खिमा एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता खूप असा छान आणि रसरशीत असा आपला खिमा पाव तयार झाला आहे, खायला खूप छान लागतो. आणि इकडे मी जे पाव घेतलेत तर ते सुद्धा बटरमध्ये छान असे भाजून घेतलेत. तर कशी काय वाटली तुम्हाला ही चिकन खिमा पावची रेसेपी? आवडली असेल तर याच पद्धतीने नक्की घरी तयार करून बघा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.